आज सगळी गाव खाली होणार आहे बघा, इकडेच गाडी फुल आहे आपली. इकडे बघा भात शेतीला सुरुवात झाली कापणी करायला. पाच मिनिटापेक्षा नंतर थांबणार नाही, डायरेक्ट मुंबई जाणार गाडी. चला उतरा लवकर. इकडे आलेली आपली दाल खिचडी, दाल खिचडी आणि पापड आणि लोणचा. प्रवासामध्ये सर्वात बेस्ट आहे ना रे दाल. वाजलेत सकाळचे साडेतीन आणि बरोबर साडेतीनला गाडी पोचली आहे भांडूपला. नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आजचा तारीख आहे एकोणीस आणि आजचा कोकणातला आपला शेवटचा दिवस आहे. आपले गणपती बाप्पांचं विसर्जन झालं अकराव्या दिवशी सतरा तारीखला. सो आज आपण चाललेलो आहेत परतीच्या प्रवासाला आपल्या कर्मभूमीमध्ये मुंबईमध्ये, आपला बदलापूरमध्ये जाणार आहोत. girye to बदलापूर हा प्रवास आपला आज होणार आहे. तर ॲक्च्युली माझी उद्याची तिकीट होती वीस तारीखची kokan कन्याची, पण ॲक्च्युली मी दोन तीन दिवस स्टेटस चेक करतो आहे तर गाडी लेट पोचते आहे, त्यामुळे ठाण्यावरून पुढे जायचा मग रात्री आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. सो त्याच्यासाठी मी आता ट्रॅव्हल्सचा तिकीट काढलेला आहे अर्जंटमध्ये आणि आपल्या गावातील पण सगळी पोरं आहेत, त्याच्यामुळे बोललो सोबत पण होईल, कारण माझी थोडी तब्येत डाऊन आहे, तुम्हाला आवाजापासून समजतच असेल. <clears throat> तर सोबत पण होईल आपल्याला आणि मग भांडूपला आपल्याला उतरून मग आपण पुढे ट्रेनने बदलापूरला जाणार आहोत. तर पॅकिंग वगैरे झाले ऑलमोस्ट. आता वाजलेत दुपारचे दोन आणि गाडीचा टायमिंग आहे तीन वाजता. I think Sai Tanmay ही आपली गाडी असणार आहे आणि सीट पण आपल्याला अर्जंटमुळे शेवटची भेटते. बघू कसा प्रवास होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपला प्रवास पाहायला भेटणार आहे girye to bhandup आणि तिथून मग पुढे बदलापूर. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. तर आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटते. आज एक आपला व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तो तुम्ही पाहिलाच असेल. हा व्हिडिओ दोन तीन दिवसात येईल. आता तीन वाजता आपल्याला निघायचं आहे. सगळ्या आपल्या वाडीतली पोरं पण आहेत आपल्याच बसमध्ये. सो चला आजचा प्रवास एन्जॉय करूया, girye to mumbai. तुमच्याशी बोलायचं राहिलं, आता आपण गणपतीमध्ये गावी होतो तर आपल्याला सबस्क्रायबर फॅमिली भेटलेली, एक फॅमिली भेटलेली आपल्याला देवळेकर म्हणून. I think मी त्या टायमाला डॉक्टरकडे गेलो होतो आणि माझ्या हातात मोबाईल पण नव्हता, त्यामुळे शूट करायला भेटलं नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल देवळेकर, त्यांनी मला आवाज दिला, मी त्यांना ओळखलं नाही, तर ते बोलले तुमचे व्हिडिओ बघतो म्हणून. तर जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा.
तर असे जर तुम्ही कुठे आपल्याला ओळखत असाल तर नक्की समोरून आवाज द्या, कारण तुम्ही व्हिडिओ पाहत असता, आम्ही तुम्हाला पाहिलेला नसतो. सो बिंदासपणे आवाज द्या, आपण तुमच्याशी छान छान गप्पा पण मारू. तर चला मित्रांनो, आता मुंबईला निघायची वेळ झालेली आहे, गावच्या घराला बाय बाय करायची वेळ आलेली आहे. सो आता गाडीवाल्याचा फोन आलेला, सो टायमिंगच्या अगोदरच गाडी आलेली आहे, कारण उद्या परत त्यांना रिटर्न यायचं आहे. सो चला जाऊया आता girye कॅन्टीनवरती. इकडे पण थांबते गाडी, पण खाली सगळे आहेत, तिकडे खाली जा येतं ना. चला तर मग गावच्या घराला आता बाय बाय करूया. पंधरा दिवस कसे आनंदात गेले मस्तपैकी गणपती बाप्पांच्या सहवासामध्ये. सो आता बघू आपलं एक दोन वेळा अजून यायला लागेल, एक काम आहे, ते काम झालं तर सो त्याचे अपडेट तुम्हाला पुढे भेटेलच. तर आता आजचा हा कोकणातला तुम्हाला शेवटचा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या मुंबईमधले व्हिडिओ पाहायला भेटतील कंटिन्यू. सो चला जाऊया आता. एक आता गाडी आली साई तन्मय, आणि ही आपली गाडी आहे पुढे लागलेली उभी आहे ती. हे आता पुढे विजयदुर्गला चालले. Sai Tanmay Swami Samarth five four nine five. तू पण याच गाडीत आहे? आज सगळी गाव खाली होणार आहे बघा, इकडेच गाडी फुल आहे आपली. तीस सीट आपल्या गिर्यातल्याच आहेत. सगळे मुंबईवाले आता आपले नोकरीच्या ठिकाणी चाललेत. उत्तम झाला भरून?
हा झाला, भरला सामान, भरला सगळा.
इकडे डिक्की फुल, पुढच्या का जागा ठेवा. हे पुढच्या दहा सीट का जागा ठेवा. जाणारे उतरा खाली लवकर. ए ना जाणारे खाली उतरा पटापट, चला चल चल रे, चला बाय बाय. गाडी इकडेच फुल आहे आपली, तीस एकोणतीस सीट आहे, मागे आहे शेवटून दुसरी. चला बाय. हे तू नाही हस, चल आता काय जात तोपर्यंत नाही वाजतंय.
तोपर्यंत पुढच्या सीटवर बसूया, नाहीतर रात्रभर आता काय मागेच बसवता. तर आपला ड्रायव्हर पण आहे मुस्तफा ओळखीचा, तर छान ड्रायव्हर आहे. हे बघा एक चालली. चल काय आला
डायरेक्ट कुठे आपलं? डायरेक्ट मग ते काय मग
मग आज काय रिटर्न येलास की परत?
हो रिटर्न.
आता परत रिटर्न उद्या. मजा तुझी. <laughs> तर इकडे आपला मुस्तफा आहे. हाय कर हाय कर.
ही ही गाडी आहे काय ते विचार विचार पहिला.
इकडे पण सीट आहेत. आता आपली बस निघाली आहे. आपल्या सोबत आहे पार्टनर आपला उत्तम. तर चला आजच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. बघू कसा कसा तुम्हाला दाखवता येतो तसं आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. इकडे बघा भात शेतीला सुरुवात झाली कापणी करायला. भात कापूक सुरुवात केला नाही बघा. <laughs> गणपती गेले भात कापूक सुरू.
खालीच गेले.
काल नाही भेटले बोलतो, थोडा थोडा भेटला.
काल काय नाही भेटला.
अकरा जण होते.
मग एवढा एवढा काय भेटला ते पण आमच्या इंका वरच्या अंकात दिला नाही.
<laughs> हा, आम्ही नाही गेला बारा जण.
नाही मी सांगत होतो येते म्हणून सांगण्याकडे जेव केले ना नको म्हणता फसते काय म्हणता उतरून नव्हतं मागा.
हा. <laughs>
नतू पण म्हणता, नतू म्हणत होतो चल म्हणून चांगली वाटा.
काय याला लावला नंतर खानाच्या मागे.
हम्म म्हणता लय अडचण आला. अजित आला तर बरोबर.
हे बघ, हे बघ, इकडे इकडे पण चिंगडी जाईल.
चिंगळ्याचा प्रकल्प ना. अजित म्हणू लागलो मरशील म्हणता, आता पहिल्यासारखा राहुला नाही म्हणता. आता तुका सवय पण नाही म्हणता. सरळ जा म्हणता, इलस तू एक दिवस राहू.
हा बघ, हे बघ, हे मळो पण गेला, पण मळो गेलो ना. तिकीट लाल डब्यान जायचे ते लक्झरी देतात नाही.
तिकीट दाखवत नव्हती बुकिंगला. मी किती दिवस बुकिंग करतोय.
तर आता कुवेशीला पोचली गाडी आणि डिझेल भरायला थांबली पाच मिनिटं.
हो पाच मिनिटं. हा जितू देवळेकर, जाने माने कंपनीचा मालक.
पाच मिनिटं पाच मिनिटापेक्षा नंतर थांबणार नाही, डायरेक्ट मुंबई जाणार गाडी. चला उतरा लवकर. कुवेशीमध्ये डिझेल भरायला थांबले, हा थोडे पाय मोकळे करून घेता. ड्रायव्हर बोलताय आता नॉनस्टॉप जाणार आहे मुंबई का. काय ना उत्तर,
हो नॉनस्टॉप जाणार आता गाडी आहे.
जेवायला पण थांबवणार नाही.
जेवायला पण थांबवणार नाही. अरे झोपा तिथं बसतोय का?
तू को- तू कोणाला असा हिशोब दिला साहेब करायला? जा चल उठ.
हाय सीट जैतापूर.
चला करमुटकर,
अरे इथे एक दुसरी तरी टाका.
करमुटकर कोण आहे?
तर इकडे शेवटच्या पाच सीट आहेत
हो सामान ठेवायचं का आतमध्ये तिकीट?
नाही काय नाही.
जैतापूरला, नंतर गाडी नॉनस्टॉप जाणार आहे.
बसणार नाही सीट खाली आता सांगतोय, परत हा खाली आणतील.
हो, पाठ पाठ पाठी सीट आहे, बसणार नाही.
आता सध्या मी पुढे कॅबिनमध्ये बसलो आहे थोडासा शूट करण्यासाठी आणि आपल्या ओळखीचा पण ड्रायव्हर असल्यामुळे. सो आता आपण गावखडीला पोचलो आहोत. समोर तुम्हाला दिसत असेल गावखडी बीच आणि सुरूची झाडं, छान असा हा बीच आहे गावखडी बीच. या इकडे एका मराठी गाण्याचा शूट पण झालेला आहे. आणि हा गावखडी आपला रिषभ तोडणकर चॉकलेट बॉय त्याचा गाव आहे. तर खूप छान असा हा बीच आहे. कधी जर तुम्ही या रूटने जात असाल रत्नागिरी किंवा मुंबईला तर नक्कीच या बीचवरती व्हिजिट द्या.
तर आता आपण गावखडी ब्रिजवरती आहोत. म्हटलं म्हणजे याच्या पुढे गेला की आपल्याला आता पूर्णगड लागेल. पूर्णगड किल्ला पण आहे तो इकडेच आहे. हे वळण क्रॉस केलं की तुम्हाला पुढे पूर्णगडचं बोर्ड दिसेल. इकडे खाली गेल्यावरती तुम्हाला पूर्णगड किल्ला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आत्ता आपली बस पावसला पोचलेली आहे आणि या इकडे एक देवस्थान आहे. तर या मार्गाने ज्या पण गाड्या जातात तर त्यांचे ड्रायव्हर लोक असतात, ते या इकडे नारळ वाढवतात. म्हणजे आपला पुढचा प्रवास सुखकर व्हावा आणि आपला व्यवस्थित प्रवास व्हावा याच्यासाठी इथे देवाला नारळ दिला जातो, उदबत्ती दाखवली जाते आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली जाते. तर आता मुस्तफा हा नारळ द्यायला गेलेला आहे आणि नारळ वगैरे देऊन झालेला आहे आता. तर आता आपला पुढचा प्रवास सुरू होईल. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत रत्नागिरीमध्ये आणि या इथून आपल्याला राईट गेट घ्यायचं आहे. जर लेफ्टला गेलो तर आपण पोचतो रत्नागिरी सिटीमध्ये. या इथून राईट घेऊन आपण जाणार आहोत हातखांब्याला आणि हातखांब्यावरून मग आपल्याला लागेल आपला मुंबई गोवा हायवे, जो सध्या बेकार परिस्थितीमध्ये मध्ये आहे. अजून पण हातखांबा ते लांजा वगैरे या साईडचा काम अजून पूर्ण झालेलं नाही. बघूया पुढे रस्ता कसा आहे. सो पुढे गणपती बाप्पाची मिरवणूक पण आहे. राईट साईडला तुम्ही पाहू शकता, इकडे गणपती बाप्पांची मिरवणूक निघाली. तर मित्रांनो, आता आपण हातखांब्यावरून लेफ्ट घेऊन मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहोत. म्हणजे या इकडे आता थोडाफार काम झालेलं दिसतं आपल्याला, पाहू शकता तुम्ही समोर.
बरे येऊ. नॉनस्टॉप सोडला ना, नॉनस्टॉप.
दादा
मस्त गाडी. तू कशा कुठं डबू आणलंस नाही, जेव ना मग गाडी येते जे उतरू नको खाली पावसाला.
गाडी येते जेवा, खाली खाली येऊ नको, टाइम काढू नको, टाइम काढू नको, पटापट मुंबई जायचा. ही खय सावर्डा चारोळी,
तरावीत आणलं.
चारोळी काय, चारोळी काय म्हणतात चारोळी. तर आता आपण आरवलीला पोहोचलेलो आहोत आणि आता हॉटेल न्यू वृंदावन याच्या इकडे जेवायला थांबलोय. या इकडे उत्तम आहे. तर आता काय ऑर्डर दिली?
दाल खिचडी.
दाल खिचडी. म्हणजे भूक जोरात लागली, कारण माझी गाडी काही थांबवलं नाही. जैतापूरवरून सोडला ती डायरेक्ट आता आहे थांबवला. डिझेल भरल्यानंतर फक्त जैतापूरची सीट भरला ना, त्याच्यानंतर डायरेक्ट आहे थांबवला आता आरवली.
हा,
आणि आता दाल खिचडीची ऑर्डर दिली, जेवूया आणि रात्री झोपूया. आता डायरेक्ट सकाळी भेटूया. काय म्हणतात, दोन वाजता दोन वाजता पोचाल बोलता भांडूप.
दोन वाजता.
बघूया आता. इकडे आलेली आपली दाल खिचडी, दाल खिचडी आणि पापड आणि लोणचा. प्रवासामध्ये सर्वात बेस्ट आहे ना रे दाल खिचडी,
हा, सर्वात बेस्ट एकदम डाळ.
इन्स्टंट इन्स्टंट. नाही तर बाकीचं मागवलं तर अर्धा शिजलेलं देतात.
हे एका पण गेले होते रे. हे बघ, इथे पण जायचं होतं मला दाभोळच्या गणपतीला.
कुठे?
बघ,
हा इकडे गेलेलो मी गेल्या वर्षी.
मला जायचं होतं.
या या टायमाला कायच करूक नाही भेटलं ना, असेच असेच दिवस गेले.
कायच नाही,
<laughs>
कधी गेले समजलेच नाही दिवस.
तर या दाल खिचडी खायला, टेस्ट करून बघूया.
समुद्रात पण गेलो होतो, खाली उतरले होते या.
ओके ओके. इकडे बघा एस टी महामंडळाच्या गाड्या पण प्रायव्हेट हॉटेलला लागतात. इकडे हॉटेल न्यू वृंदावन आणि इकडे आता रामेश्वर आले आणि इकडे आपली साई ट्रॅव्हल्स आणि आपले सगळे गावातले पोरग आहे.
अरे साहेब, गावातले बरोबर नाही.
मग हे कोणा
हा आहे आपल्या girye मेन रोड गिरियेचा ओपनिंग बॅट बॅटमन
<laughs> बाजूला नाही गाडी मोडशील. <laughs> देवळेकरवाडी, देवळेकरवाडी.
तू देवळेकर.
हे झाला जेवण? मग आता चणे कशा खातास? <laughs> आता टाइमपासच करू तो रात्रभर. आता डायरेक्ट बोलता तिकडे थांबवणार बोलता मुंबईत.
हॅलो.
ह्यो पनवेलला उतरणार हा दुसरो.
थांबवणार पहिला सांगून दे माका.
मी का सांग व्हिडिओ बनवता. आम्हाला परत गाडी घेऊन यायचं रिटर्न, म्हणून तुम्ही आरामात जाऊन बसा.
<laughs> मागाशी का कावडे वरडवलं पोटाचा.
बोंबाटलो तेव्हापासून
<laughs>
चला चला बसून घ्या, बसून घ्या, चला काय चाललं?
झाला जेवण दादा?
हम्म
आता डायरेक्ट
आता डायरेक्ट पनवेल.
पनवेल.
पहिली गाडी लागलेली आहे, येऊन बसून घ्या.
पहिली गाडी लागली, चला चला चला.
एक तास चालू.
तर आता जेवण वगैरे झालंय मस्तपैकी. आता काय झोपत ना, आता डायरेक्ट सकाळी भेटूया.
आता झोपायचं आहे.
आता रात्री काय दाखवण्यात मजा नाही. <laughs> आता नऊ वाजले, जेवण करून आता निघते गाडी. बघूया सकाळी किती वाजता पोहोचते भांडुपला. Good night. एव्हा इकडे इकडे थांबवलेला मागे गणपती झालं तेव्हा. प्रवीण बिवीण होते. ए चिखल निसती येतो काय त्या घरात. आत्ता आपली बस परशुराम घाटामध्ये आणि खाली पाहू शकता तुम्ही, खूप छान असा नजारा परशुराम घाटातून दिसणारा, जसा की आकाशातल्या चांदण्याचा आहे तसा भास होतो. इकडे पाहू शकता, खूप छान असा नजारा आहे हा रात्रीच्या वेळेचा. आणि आता परशुराम घाट चढायला सुरुवात केली आपण. कशेडी बोगदा आलाय आणि फर्स्ट टाइम मी बोगद्यातून travel करतोय. आता आपला कशेडी घाट चढून जायला लागत नाही. बोगदा आता मोठ्या गाड्यांना पण सुरू केलेला आहे आणि दोन्ही साईडचे बोगदे चालू झाले. ए बोगद्यातून झाला संपला पण.
फक्त तीन मिनिटं लागली, तीन मिनिटं बोगदा म्हणजे किती अंतर कमी झालं बघा. कशेडी घाट बायपास टनल. बोगद्याच्या बाहेर आल्यावर रस्त्याची परिस्थिती बघा. पुरा इकडे काम अजून बाकी आहे आणि पुढे फुल गाड्या लागल्यात. साप कच्चो साप, नुसती खडी टाकून ठेवलेली आहे. हे बघा किती गाड्या पुढे, अजून किती वर्ष लागणार आहेत काय माहित. पाठीमागे पण नाही येत. फ्री मध्ये मसाज. तर आता आपण पेनला पोचलो आहोत आणि या इकडे पाहू शकता आता सकाळचे वाजलेत अडीच आणि या इकडे फ्रेश होण्यासाठी थोडा वेळ गाडी थांबवलेली आहे. आत्ता वाजलेत सकाळचे साडेतीन आणि बरोबर साडेतीनला गाडी पोचली आहे भांडूपला. आणि गुगल मॅपवर जेव्हा आपण जेवायला थांबलेलो तेव्हा दाखवत होता साडेचारचा टाईम, एक तास अगोदर आणली गाडी. आता आपल्याला पहिली गाडी आपल्याला जायला बदलापूरला कर्जत आहे पाच एकतीसची, म्हणजे आपल्याला दोन तास अजून इथे स्टेशनला बसून काढायचे आहे. सो चला आता इथे बसून <laughs> लोकलचा वेट करावं लागेल. बघू घरी किती वाजता पोचतो, म्हणजे साडेसहा सव्वा सहापर्यंत पोचेन घरी. इकडे मित्रांनो पाहू शकता इकडे सुनसान आहे स्टेशन, पण अजून तिकीट घर उघडलं नाही आणि पुरं सुनसान आहे आणि <laughs> दोन तास बसायचं आहे आपल्याला इथे. तर फायनली मित्रांनो आता आपण पोचलेलो आपल्या जॉबवरती. सकाळी म्हणजे साडेतीनला पोचलेलो भांडूपला, तुम्ही सकाळी बघितलंच असेल. सो भांडूपला आपल्याला दोन तास वेट करायला लागला, कारण पाच एकतीसची आपली पहिली कर्जत गाडी होती आणि सातला पोचलो घरी. इथेच हा व्हिडिओ एडिट केला जो तुम्ही आता बघितला थोडाफार. आणि ते टाइमपास केला तेवढा. तर तुम्हाला जसं पण दाखवता आला आपला प्रवास तर दाखवण्याचा प्रयत्न केला. गोवा हायवेची परिस्थिती जैसे ती आहे आणि बोगद्यातून पहिल्यांदाच कशेडी बोगद्यातून प्रवास केला मी. म्हणजे हार्डली तीन ते चार मिनटं लागतात बोगद्यातून. म्हणजे आपला आता कशेडी घाट बायपास झालेला आहे आणि बोगद्याचं काम पण ऑलमोस्ट झालेलं आहे. सो या व्हिडिओमध्ये जसं मी मला जमलं तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. चला आता भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. आता तुम्हाला आपल्या बदलापूरमधले व्हिडिओ पाहायला भेटतील.